चला, श्री विठ्ठल. वारीची तयारी चालू आहे आणि आम्ही लेट झालेलो आहोत, त्याच्यामुळे काका आमच्यावर जरा नाराज आहेत. खरं आम्ही लवकर यायला पाहिजे होतं, पण का भरपूर काही कामांमुळं थोडा उशीर आलो. असू द्या. तर बघा, या अशा प्रकारे आमच्या ह्या दोन ट्रक असतात. या दोन्ही ट्रकमध्ये आपला सर्व सामान दिंडीचा, भांडी वगैरे, पाण्याचे बॉक्स, अन्नधान्य सर्व या दोन ट्रकमध्ये जातात. ही जी ट्रक आहे आपली, ही ट्रक आहे आपली दुपारच्या जेवणाची. ही ट्रक राजकमल दादा वगैरे त्यांची मंडळी सांभाळतात. आणि ही ट्रक आपली वळकट्या, त्याच्यानंतर अजून तंबू या सर्व गोष्टींची. आणि ही संध्याकाळची ही आपली ट्रक आहे. या अशा दोन ट्रक असतात. आता या दोन ट्रकमध्ये कसं काम चालतं ते काम तुम्हाला दाखवतो. आता बघू कोण काय बोलते मला, मी let आलो आहे ना म्हणून. बघा, सगळ्यात पहिले हे एवढे पाण्याचे बॉक्स, हे आमचं काम आहे. हे आम्हाला चढवावं लागेल वरती, इथं वरती. माऊली महाराज, काय झाली का तयारी वारीची? दीपक महाराज, काय वारीची तयारी झाली का नाही?
चालले आता पुऱ्या भरायच्या ती.
पुरे आपलेच काम आहे. चला. आणि आपल्या दिंडीच्या पाटीची तयारी आमचे नामदेव मामा करतात. यंदा काय नवीन पाटी आहे का मामा? नवीन पाटी बनवत आहे. 188 नंबर. याला खाली दांडा कसा लावणार आहे तुम्ही?
आपला दांडा बांबूचा.
बांबूचा. वा, नवीन तयारी, नवीन पाटी आपल्याला बनते. धन्यवाद.
बांबूचा दांडा चालतो, लोखंडी दांडा जप्त करतात.
जप्त करतात. वा, क्या बात आहे. मस्त तयारी ही बघू शकता तुम्ही. सगळे महिला मंडळ आमच्या इकडल्या काम करतात आणि आम्ही फक्त व्हिडिओ करतो. रामकृष्ण आणि नकुल महाराज, काय आम्ही लेट आलो, सॉरी त्या गोष्टीसाठी. बाकी काम कसं चालू आहे?
व्यवस्थित. आज विठ्ठल वारकरी सेवा मंडळाचे दोन्ही ट्रक आळंदीच्या वारीसाठी प्रस्थानासाठी पूर्वतयारी करत आहेत. अशा प्रकारे दोन्ही ट्रक या ठिकाणी सामानाचे भरले जातात. एक दुपारच्या स्वयंपाकाचा ट्रक आणि एक संध्याकाळच्या स्वयंपाकाचा ट्रक. दोन्ही ट्रक भरण्यासाठी सर्व आपल्या मंडळाचे मुलं सकाळपासून काम करत आहेत.
आम्हीच लेट झालो. हा, सॉरी सॉरी. ही बघा ही ट्रक आणि आमचा आमट्या, अशी ट्रक भरली जाते. आणि जाळी असते भांड्यांची. ही आमची राजकमल दादाची ट्रक. तुमच्या ट्रकचं काम कसं चालू आहे?
एकदम फर्स्ट क्लास चालू आहे तुमच्या आशीर्वादाने आणि माऊलीच्या आशीर्वादाने.
बाकी नवीन काय नवीन?
नवीन आता आमचे खिमसिंग बद्दू आलेले आहेत. गेल्या वर्षी नव्हते.
वा. वा वा वा, म्हणजे तुम्हाला मदत चांगली आहे.
एकदम उत्तम मदत आहे.
वा वा, टेन्शनच नाही. आता आम्हाला दुपारी मस्त एकदम रापचिक जेवण तुम्ही बनवून देणार.
Okay sir.
चला. आशा बाबा, कसं चाललंय काम? आम्ही लेट झालो, तुमचं काम कसं चाललंय? वा वा वा.
काका, सॉरी बरं का, आम्ही लेट झालो, त्याच्यासाठी क्षमा करा. क्षमा करणार तुम्ही आम्हाला? आम्हाला खात्री आहे या गोष्टीची. बाकी दिंडीची तयारी आपली चांगलीच चालू आहे, सगळेजण कामं करतात. आता पुढं चालायचं आहे आपल्याला, त्यासाठी दोन शब्द बोला आम्हाला, जास्त नाही. इथून पुढं कसा प्रवास असेल, काय असेल, थोडी माहिती.
उद्या श्री विठ्ठल रुक्माई वारकरी मंडळ पंढरपूर पायी दिंडीसाठी कोपरखैरणे होली मैदानामध्ये सर्व जमलेलं आहे आणि सर्व तयारी करत आहेत. सर्व माझे वारकरी आपल्या आपल्या परीने सेवा करत आहेत. उद्या सकाळी 9 वाजता दिंडी या ठिकाणी दिंडी निघणार आहे आणि 9:30 वाजता LP या ठिकाणी थोडा वेळ थांबून पुढे आळंदीकडे जाणार आहे.
वा. आणि सगळे
उद्याची जेवणाची व्यवस्था सुद्धा दुपारची केलेली आहे, याची सर्वांनी नोंद घ्यावी.
वा, ती जेवणाची व्यवस्था कोणाकडून काय वगैरे असं?
हरिभक्त पारायण हेमाबाई बालकृष्ण म्हात्रे कोपरखैरणे गावचे यांनी भाकरी आणि भाजी सर्व वारकऱ्यांची व्यवस्था केलेली आहे.
वा वा वा, धन्यवाद धन्यवाद. तरी अशा प्रकारे आपली दिंडीची ही सर्व पूर्णपणे तयारी चालू आहे आणि मीच लेट झालोय आणि त्याच्यामुळं आता मी काय जास्त व्हिडिओमध्ये बसत नाही. एकदा वरती जाईन तेव्हा व्हिडिओ काढील. सध्या तर यांना कामाला हात लावतो. आणि त्यापूर्वी आमचे सहकारी मित्र ते इथं आता पाण्याचे काम करत आहेत. रामेश्वर बंधू, काय रामेश्वर महाराज?
कपडे घातलेला वानर.
कपडे घातलेला वानर आणि आमचे वरती चढलेले वानर. हा हा काम आमच्यासाठी असतो. आता मी जातो वरती ट्रकवर आणि ट्रकवरून व्हिडिओ काढतो. आमची ऋषी माऊली बघा कसे काम करतात लोटण्याचं.
हो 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 नकुल महाराज, बघा शूटिंग मध्ये विशाल महाराज हे सेवा करत आहेत आज दिवसभर या ठिकाणी. कमराचा काटा त्यांचा लीन झालेला आहे. पहाटेपासून आल्यात. काय त्यांची धर्मपत्नी मनीषा माऊली झोप दिला नाही त्यांनी. जावा, दिंडीची सेवा करायची आहे, लवकर जा लवकर जा, असे तळमळीने आमचे वारकरी सेवा करत आहेत या ठिकाणी. वा, धन्यवाद माऊली.
आमचे जयहरी महाराज पण 2 दिवसापासून इथं काम करतायत, कालपासून काम करतायत. त्यांच्याही कमरेचा काटाच नसल्यामुळं तो नील नाही होत. दीपक महाराज, माऊली महाराज ट्रकला बॅनर लावायचे काम करतात.
आणि अशा प्रकारे दरवर्षी आपल्या विठ्ठल रुक्मिणी सेवा वारकरी मंडळ या दिंडीला औषधाचं काम जे करत असतात ते भाविक इथं आलेले आहेत. ते आमचे दादा काका, जरा आमच्या काकांची माहिती द्या हो.
बालकृष्ण पाटील आणि ते चव्हाण साहेब, सिद्धेश्वर चव्हाण.
आपल्या पंढरपूरच्या वारीसाठी दरवर्षीप्रमाणे गोठोली गावचे माजी नगरसेवक बालकृष्ण पाटील असणारे भाविक आणि त्यांच्याबरोबर चव्हाण साहेब यांची ही औषधाची कंपनी आहे. वारकऱ्यांसाठी ॲसिडिटी, खोकल्याचा, तापाचा औषध दरवर्षी देतात नित्यनेमाने आणि ते आज इथून स्वतः घेऊन आलेले आहेत. आम्ही श्री विठ्ठल रुक्माई सेवा वारकरी मंडळ त्यांचे आभारी आहोत.
पुंडलिक वरदा हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव पंढरीनाथ भगवान की.
विशाल माऊली थांबा.
हा हो, राहू दे ना. पुंडलिक वरदा हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव पंढरीनाथ भगवान की.
भगवान पांडुरंग परमात्मा आपल्याला उदंड आयुष्य देवो, आरोग्य वैभव प्राप्त हो, हीच पांडुरंगाच्या प्रार्थना. वारकऱ्यांची सेवा आहे.
चला चला, आपली गाडी रेडी. चला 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 चला, लोटा भाई. हो भाई ठाकूर, हे इथून शॉर्टकट आहे, पण नाही, आम्ही लॉंग कटनीच नेऊ ना. राजकमल दादा, जाम दमलो आता ना.
रामकृष्ण हरी.
नाश्ता पाहिजे का नाही?
मला तर
नाश्ता चांगले का नाही कोणला?
सांगितले सांगितले.
काय माहिती कोण.
पाणी देत राहा.
अरे देव आले, देव देव आले, आपले देव आले. अरे वा वा वा, राम महाराज.
लाल चटणी, तिखट चटणी, गोड चटणी आणि मिरची सुद्धा.
यार. वा, एकच नंबर हा.
त्याला सांगितलं फक्त मागुरी आहे.
वा.
याने हिस्ट्री सांगितली.
एसटी सांगितली पूर्ण मस्तपैकी. राजा दादा थांब ना, तुझ्या भाषेत बोल ना. काय खतरनाक वडापाव छानपैकी.
खतरनाक वडापाव. Don't worry Mona darling, हम जरूर खाएंगे और प्यार से खाएंगे.
काम कर. तर माऊली, ही आता आपली अंतिम पाळी.
मावलायला लागलाय.
अंतिम फेरीमध्ये इथं पाणी लावायचं काम असतं. पाणी आणि लाकडं, कुऱ्या, फाटे फाटे लावायचं काम बघा कसं चालतं. पहिले पाणी आपण लावतो असा आणि त्याच्यानंतर या ट्रकवर फाटे असतात पूर्ण. पण अशा प्रकारे ट्रक भरला जातो. थोडा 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 तुम्हाला दाखवला. काम करतो, परत व्हिडिओ काढतो, नाही तर दीपक महाराज माझ्यावर रागवतो.
हा, तू मग रागवतो.
रागवशील ना?
हा, मग कवरा रागवतो.
जय. शाबास. लोक कुठं उभे असतात कुठे, पण लाकडांसाठी आमचे भाई ठाकूर फटीदाटीत उभे आहेत, फटीतून लाकडं देतात. भाई ओ ठाकूरजी, इथं बघा की <laughs> मजा येते का?
जाम.
आणि अशा प्रकारे शुभम महाराज, आमचे दीपक महाराज, दीपक महाराज, दीपक महाराज, बाई बाई महाराज, बापरे उचला उचला. अजून खाली माऊली ठाकूर काटेरी,
सुरेश,
इकडं जयहरी, बरेच मंडळी लाकडं देण्याचे कामं करतात. आता मी पण काम करतो, नाहीतर मला हे लोक कुठलेच ठेवणार नाही. <laughs> फिर किस जगह का है बाबूलाल, इधर लगाओ.
जाता जाता पुऱ्या खपल्या ना, जाता जाता साईडचं बी काय ये कुरी किधर बैठेगा? इसको कुछ नहीं आता भाई.
आणि दीपक महाराज, आपलं काम झालं,
झाला दरवर्षीप्रमाणे आपण
आपलं काम फाट्यांचा. फक्त यंदा आपल्याला मदत झाली ती आपल्या धर्मेश माऊलींची. धर्मेश माऊली इथं बघा जरा हो. धन्यवाद तुम्ही आमची मदत केल्याबद्दल. आणि आपला ट्रक भरून झालेला आहे लगभग. आता बघू शेवटचं काय राहिलं, मागं जाऊन बघायचं, जो पण काय असेल उरलेलं तेवढं काम करायचं. सुट्टी, मग ट्रक उद्या सकाळी निघतील. चलता खाली, चला चला. श्री विठ्ठल. आणि अशा प्रकारे आपले ट्रक दोन्ही भरून झालेले आहेत. सगळी आपली ट्रकची तयारी झालेली आहे. शेवटचं काम आपला साऊंड सिस्टमवाल्यांचा पताका वगैरे वरती सगळं टाकून जरा ट्रक एकदम तंतोतंत भरलेत ना महाराज.
बांधून झाला.
आता फक्त वळकडे टाकायचं काम राहिलंय. आणि त्यातले त्यात गायक लोकांना काही त्रास होऊ नये म्हणून आमचे धर्मेश माऊली स्टँडचा जुगाड करतायत.
वलकटे टाकून झाले.
बघा इथं स्टँड लावतायत. हे आपले टॉपचे ना, हा टॉपचा साऊंड आहे, त्या साऊंडचं स्टँड इथं बांधतायत.
टॉपचे.
आणि हा एक स्टँड, माईकचं स्टँड. मस्त आमची वारकऱ्यांची सेवा केली त्यांनी, त्याच्यामुळं त्यांना द्यावे तेवढे धन्यवाद कमी आहेत.
श्री विठ्ठल.
आता ट्रक भरून आम्ही चाललो घरी. ट्रक संपूर्ण भरलेला आहे, संपूर्ण ट्रकची कामकाज पण पूर्ण झाली. आता ही झाली आपली वारीची पूर्वतयारी ट्रकची. आता ही व्हिडिओ वेगळी टाकणार आणि पुढची व्हिडिओ तुमच्यासाठी अशी घेऊन येणार का वैयक्तिक वारीची काय तयारी असली पाहिजे, लगेच ती सुद्धा व्हिडिओ मी लगेच टाकणार आहे. ही टाकल्यानंतर लगेच ती व्हिडिओ बनवेन आणि तुमच्यासाठी ती व्हिडिओ टाकेन. तोपर्यंत आपल्या चॅनलला जोडून राहा. सर्व तुम्हाला पूर्ण संपूर्ण वारी आपण व्यवस्थित दाखवू, जेणेकरून तुम्हाला वारीचं महत्त्व आणि वारी कशी असते नक्की तेही कळल. त्याच्यासाठी तुमचा सपोर्ट, काय बोलतात, सहकार्य फार गरजेचं आहे.
सहकार्य
तरी श्री विठ्ठल. चला आता मी घरी जातो, जरा फ्रेश होतो, मग वैयक्तिक तयारीचे व्हिडिओ तुम्हाला टाकेन.
वैयक्तिक तयारी.
श्री विठ्ठल.